माऊलींचा पालखी सोहळा ज्या गावामधून जातो त्या त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं. गावागावातले व्यापारी स्थानिक पातळीवरील प्रसिद्ध पदार्थ घेऊन दुकाने उभी करतात. सातारा म्हटलं की कंदी पेढे आलेच. या व्यावसायिकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. आज माऊलींचा पालखी सोहळा हा बरड या मुक्कामी आहे सातारा जिल्ह्यातल्या. आणि आत्ता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल सातारची जे खाण्याचे पदार्थ आहेत ते वेगळे वेगळे खाण्याचे पदार्थ आपल्याला या सगळ्या स्टॉल्सवरती दिसतील. आणि अ, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय काय या स्टॉल्सवरती आहे?
नाव दत्तात्रय महिने, गाव रहिमतपूर, सातारा.
हां, कुठून आलात? सातारचं काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
पेढा पेढा सातारी कंदी पेढा आहे ना.
कुठला पेढा दाखवा. सातारी कंदी पेढा. सातारी कंदी पेढा अ, खास असतो. आणि हा बघा, हा सातारी कंदी पेढा आहे आणि हा इथला खूप खास असतो. <laughs> आपण प्रसाद घेऊया. तर सातारी अ, कंदी पेढा, त्याच्यानंतर इथे आपल्याला बुंदीचे, हे बुंदीचे लाडू पण दिसत असतील. हे बुंदीचे लाडू खास हे तयार केलेले आहेत ना? बरं. आणि ह्याला काय म्हणतात? खाजा, बालुशाही. अच्छा, ही बालुशाही आहे. आणि आणि हे सगळं फरसाण असेल म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या अ, तयार करून तुम्ही सगळेजण आणत असता. आपण या पुढेही जाऊया. इथे आता तुम्ही तयार करण्याचा तयार करताय का जिलेबी? अच्छा, जिलेबी तयार करण्याची तयारी आता या ठिकाणी या स्टॉलवरती सुरू आहे, आपण बघतोय. आणि या स्टॉलवरती रेडी जिलेबी सुद्धा आहे. अ, मामा जय हरी विठ्ठल. तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोरेगावचे हॉटेलवाले, कोरेगावचे कोरेगावचे नडे बनतो.
तुम्ही कुठे कुठे स्टॉल्स लावत असता खाण्याचे?
सगळ्या अं, पालखी स्थळावर.
सगळ्या पालखी स्थळावर, म्हणजे पंढरपूरपर्यंत करता?
हां, पंढरपूरपर्यंत.
काय काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे जिलेबी, फरसाण, चिवडा, म्हैसूर पाक, गुलाबजाम, पुन्हा ती बा बालुशे संपूर्ण असते.
ही भजी भजी पण तुम्ही तयार ही कांदा भजी आहे का?
तयार करतो आम्हीच कांदा भजी.
जय हरी विठ्ठल. अ, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय काय तुमच्या स्टॉल्सवरती आहे?
आम्ही प्रॉपर कोरेगाव.
हं. नाव सांगा तुमचं.
पिंटू दत्तात्रय नडे, मिठाई दुकान.
काय काय आहे तुमच्या स्टॉलवरती खास?
आमच्याकडे चिरमुरे आहेत, फरसाण आहे, सातारे कंदी पेढे आहेत, म्हैसूर पाक आहे.
हां, बरं. आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्ही तयार करता स्वतः तयार?
हो, स्वतः तयार करतो आम्ही. आचार्य आहेत ना.
सगळ्या वस्तू ह्या अ, हा एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी असते आम्ही, एक नंबर क्वालिटी असते. हो, परंपरा आहे ना आमची.
वा वा, छान. हे हा ही चु- हे चुरमुरे वगैरे सगळे तुम्ही
हा, इथं असं तयार मिळतात नाही, असं भट्टीवर तयार मिळतात.
तयार?
कोल्हापुरी चिरमुरे.
हा म्हैसूर पाक आहे ना?
हां, म्हैसूर पाक.
हा म्हैसूर पाक सुद्धा इकडचं खास अगदी वैशिष्ट्य आहे बरं का. अगदी छान पद्धतीनं हा तयार केला जातो. आणि सातार म्हटला की सातारा म्हटलं की कंदी पेढे, आणि कंदी पेढ्यांसोबत अ, बरोबर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या अ, खूपच प्रसिद्ध असतात. भाविकांचा खूप चांगला रि- प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याच्यामुळे खूप छान पद्धतीनं ह्या सग- ही सगळी रचना तुम्ही बघत असाल आणि इकडची अ, जी काही विषय आहे तो आपल्याला सगळ्यांना कळलेलाच आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी बरडहून.